ही जी ट्रॅफिक आहे मेन रोड मनोर आणि शिवाजी चौक या दरम्यान ही ट्रॅफिक आपण बघतोय. साधारण इथे पाच दहा मिनिट असेच झालेले आहेत. म्हणजे चार रस्ते या शिवाजी चौकात, छत्रपती शिवाजी चौकात जोडले जातात. आपण बघू शकतो कशा पद्धतीने ट्रॅफिक जाम झालेली आहे. शिवा शिवाजी चौक हा राष्ट्रीय महामार्ग आहे. एक एक बोईसरकडे, एक केळवा माहीमकडे आणि एक मनोरकडे असे चारी बाजूला हे रस्ते इथून डिवाइड होतच जातात. हा इथे नेहमीचा प्रॉब्लेम आहे, बघू शकतो आपण. सिग्नल यंत्रणा नेमकं काय काम करते हे कळायला मार्ग नाहीये. बघू शकतो ही माहीम रोड केळव्याकडे जाणारी ही ट्रॅफिक आहे. ही बघा किती लांबच लांब रांग दिसते. आणि या बाजूला आहे मनोर, बघू शकतो आपण. एखादं अवजड वाहन आलं म्हणजे साधारण बस किंवा ट्रक आली तर पूर्ण रस्ता ब्लॉक होतो. बघा समोर पण आपल्याला दिसतंय केवढी लांब ही रांग आहे. हा बोईसर रोड आहे. शिवाय इथे आनंद आश्रम ही इंग्लिश मीडियमची शाळा असल्या कारणाने इथे आणखी पेच प्रसंग वाढतो शाळा सुटल्यानंतर किंवा शाळा भरण्यापूर्वी, कारण इथे मध्ये कसलीही पार्किंगची सुविधा या शाळेला नाही आहे किंवा मध्ये प्रवेश दिला जात नसावा वाहनांना, म्हणून रस्त्यावर थांबूनच ही ट्रॅफिक अशा पद्धतीने जाम होते. बघू शकतो आपण केवढी लांब रांग लागलेली आहे. बघा चांगल्या प्रकारची सिग्नल यंत्रणा नसल्या कारणाने हा सगळा प्रॉब्लेम आहे.
पालघर हे जिल्ह्याचं ठिकाण आहे. इथे बाहेरून येणाऱ्या लोकांची सुद्धा खूप गर्दी असते.